नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण shasan nirnay म्हणजेच GR, जे GR आपण काढतो गुगलवरती जाऊन GR जे डाउनलोड मारतो त्याची आता नवीन वेबसाईट लॉन्च झालेली आहे. बारकोडवरून मोबाईलमध्ये GR download करता येतो मित्रांनो. तर बारकोडवरून मोबाईलमध्ये कसा GR download करायची याची माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला बघ मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे. क्रोम ब्राउझरवरती आल्यानंतर वेबसाईट सर्च करायची. आता जी नवीन वेबसाईट लॉन्च झालेली आहे ती वेबसाईट आहे मित्रांनो grmaharashtra.gov.in ही नवीन वेबसाईट लॉन्च झालेली आहे. पहिली जी वेबसाईट होती maharashtra.gov ही आता बंद झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला मराठीमध्ये जर करायचं असेल इथं भाषेवरती क्लिक करायचं आहे. भाषेवरती क्लिक करण्यासाठी मित्रांनो आपल्याला एक, तर मित्रांनो भाषेवरती क्लिक करण्यासाठी इथं जो दिलेला आहे ते मराठीवरती क्लिक करायचं आहे. तर इथं मराठीवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमची मराठी भाषा होणार आहे. आता आपण मराठीमध्ये क्लिक केलेलं आहे, मराठीमध्ये मी सांगतोय म्हणजे तुम्हाला मराठीमध्ये क्लिक केलेलं आहे. इथं आपण shasan nirnay पहा याच्यावरती आता क्लिक करायचं आहे. shasan nirnay पहा मध्ये क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला shasan nirnay जे पूर्ण जे पेज आहे ते ओपन होणार आहे. आता इथं संपूर्ण माहिती भरायची आहे. इथं माहिती भरल्यानंतर तुम्हाला तुमचा GR download करता येणार आहे मित्रांनो. सर्वात प्रथम मित्रांनो इथं दिलेलं आहे विभागाची यादी. विभागाच्या यादीमध्ये म्हणजे जे तुम्हाला ज्याचा GR काढायचा आहे, कोणत्या विषयी GR काढायचा आहे, विभाग आहे त्याच्या यातला जो महिना आहे तो इथं आपल्याला ॲड करायचा आहे. मी आता यातला कोणता एक महिना घेतो. इथं ॲड केल्यानंतर मी घेतलेला कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय. त्यानंतर शीर्षक, जर तुम्हाला ज्या GRचं माहिती असेल GR कोणत्या विषयी आहे तर तिथं शीर्षक टाकायचं आहे. त्यानंतर त्या GRची जर तुम्हाला तारीख माहिती असेल तर तारीखही टाकू शकता मित्रांनो. आणि इथे सांकेतिक क्रमांक, सांकेतिक क्रमांक कुठे भेटतो याची माहिती मित्रांनो मी तुम्हाला थोड्या वेळात देईल. सांकेतिक क्रमांक कसा असतो आणि कोणता असतो हे तर मी तुम्हाला सांगणार आहे. आणि शोध शब्द, एखाद्या जर GRचा तुम्हाला शब्द माहिती असेल तो इथं टाकायचा आहे आणि त्या एका शब्दावरून तुम्ही शोधू काढू शकता मित्रांनो. इथं कॅप्चा दिलेला आहे, कॅप्चा आहे तो कॅप्चा इथं आपल्याला भरायचा आहे. कॅप्चा भरल्यानंतर पाहू आपण पुढं काय. कॅप्चा टाकल्यानंतर इथं कॅप्चा यशस्वीरित्या पडताळला गेलेला आहे. आता खाली यायचं मित्रांनो. खाली आल्यानंतर इथं विभागाचे नाव, शीर्षक आणि सांकेतिक क्रमांक. जो मित्रांनो सांकेतिक क्रमांक मी तुम्हाला सांगणार होतो, सांकेतिक क्रमांक कसा असतो तर हा बघा, सांकेतिक क्रमांक जो असतो तो टाकून सुद्धा तुम्ही GR काढू शकता मित्रांनो. त्यानंतर आपण इथे बघा, जे नवीन जे QR code add झालेला आहे मित्रांनो, हे बघा, इथे QR code दाखवा, याच्यावरती क्लिक करायचं आहे. हा जो QR code आहे हा तुम्ही तुमच्या मित्रांना किंवा कुणालाही पाठवला तर तो QR कोडवरून तो GR download करू शकतो मित्रांनो. आणि PDF मध्ये जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर PDF मध्येही ऑप्शन आहे. इथे PDF वरती क्लिक केला तर PDF मध्ये पण मित्रांनो, तर मित्रांनो सर्व याच्यावरती QR दिलेले आहेत. इथे पहा, कोणताही GR पाहायला गेला तर सर्व GR वरती QR दिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही कोणालाही आता QR पाठवला तरी QR द्वारे हा GR download होऊ शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही थोडक्यात माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ जर नक्की आवडला असेल तर शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. मित्रांनो, ही जी GRची जी वेबसाईट आहे याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तरी मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.